नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत वटसावित्री पौर्णिमेनिमित्त इथला 3 एकर मधला वड बघायला. तर हा वड ahamadnagar जिल्ह्यामधील म्हणजे सध्याचं अहिल्यानगर येथील संगमनेर तालुक्यातील पेमगिरी या गावात आहे. हा वड अतिशय जुना म्हणजे 500 वर्षापेक्षाही जुना आहे. या वडाला घेऊन एक आख्यायिका सांगितली जाते अशी की इथे एक भावा बहिणीचं मंदिर आणि ह्या भावा बहिणीच्या मंदिराला घेऊन कथा आहे. ही कथा अशी आहे, इथे एक पैलवान राहत होता जो समोरच्या डोंगरावरती राहायला असायचा. तिथे त्याची गुफा होती. पण एक दिवस काय झालं, त्याच्याकडे एक शेळी होती जी वाघाने मारली आणि हे त्या पैलवानाने बघितलं. मग या पैलवानाने काय केलं, त्या वाघावरती चाल केली आणि वाघावरती चाल केल्यानंतर त्या वाघामध्ये आणि त्या पैलवानामध्ये तुंबळ लढाई झाली. त्याच्यामध्ये तो वाघही मेला आणि जास्त वार झाल्यामुळे हा पैलवान पण मेला. या पैलवानाला एक बहीण होती जी गावात पाणी आणायला गेली होती. ती पाणी घेऊन परत आली, बघते तर काय भाऊ मेलेला. तिला फार दुःख झालं आणि मग तिने काय केलं, ती आणलेल्या हंड्यावरती डोकं आपटून तिने पण जीव दिला. म्हणून ह्या दोघा भावा बहिणीच्या प्रेमाखातीर इथे एक मंदिर बांधलं आणि हेच ते मंदिर आहे. हा वटवृक्ष पाहायला अतिशय सुंदर आहे. आतमध्ये आल्यावरती एखाद्या जंगलात प्रवेश केल्यासारखं दिसतं. सगळीकडे पारंब्याचा आधार घेत हा वटवृक्ष मस्त उभा आहे. इथं दुसरी आणखीन एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की आता तुमच्याही मनात प्रश्न असेल की हा वड एवढा वाढला कसा, तर काय की इथं असं म्हटलं जातं की जर ह्या वडाला कुणी तोडण्याचा जाळण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या परिवारासोबत एखादी वाईट घटना घडते. ती टाळण्यासाठी लोक इथली जमीन सोडून दुसरीकडे गेले. प्रत्येक वर्षी नवीन पारंब्याचा आधार घेत हे वडाचं झाड वाढतच चालले. 500-700 वर्षापूर्वीचं एवढं जुनं वडाचं झाड मला पाहायला तर खूप आवडलं, तसं तुम्हाला पाहायला आवडेल. मग पोहोचायचं कसं, सोपं आहे. गुगल मॅप वरती पेमगिरी टाकायचं, गाडीला स्टार्टर मारायचा आणि पोहोचायचं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओला पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नक्की या. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.